लोकलसाठी होणाऱ्या प्रवाशांच्या गर्दीमुळे, चेंगराचेंगरीमुळे चपला फलाटांवर अथवा थेट रुळांवरती पडतात, ज्यामुळे लोकलला उशीर होतो. काही प्रवासी स्वतःची चप्पल घेण्यासाठी धावत्या लोकलखाली शिरत असल्याने जीवाला धोका उद्भवू शकतो. दरम्यान, पडलेल्या व तुटलेल्या चपलांचा खच गोळा करताना सफाई कर्मचाऱ्यांची मात्र चांगलीच दमछाक होत आहे. देशात पहिली रेल्वे धावलेल्या या ठाणे रेल्वे स्थानकाची ओळख आता सर्वात गर्दीचे स्थानक अशी बनली आहे. ठाणे रेल्वे स्थानकावरून दररोज लाखो प्रवासी रेल्वेने प्रवास करत असतात. काही प्रवासी बाहेरगावी जाण्यासाठी मेल एक्सप्रेसने प्रवास करतात. गर्दी लोकल पकडण्याकरिता दररोज अनेकांच्या चपला देखील तुटतात. त्या चपला प्रवासी तिथेच टाकून पुढे मार्गस्थ होतात. मात्र फलाटांवर तसेच रेल्वे रुळांवरती या चपलांचा खच जमा होत असल्याने त्या सिग्नल यंत्रणेसाठी धोकादायक ठरत आहेत. पार्श्वभूमीवरती ठाणे रेल्वे स्थानकामध्ये दर 2 दिवसांनी ट्रकभर चपला जमा होत असल्याने त्याची माहिती ठाणे रेल्वे स्थानकातील स्वच्छता कर्मचाऱ्यांनी दिली आहे. लोकल पकडताना घाईत असलेले प्रवासी तुटलेली चप्पल किंवा राहिलेली चप्पल रेल्वे स्थानकावरती तशीच टाकून पुढे मार्गस्थ होतात. यामध्ये महिलांच्या चपलांची संख्या अगणित आहे. दिवसाला ठाणे रेल्वे स्थानकातूनच 5 ते 6 टन कचरा जमा होत असल्याची माहिती रेल्वे प्रशासनाने दिली आहे. त्यात चपलांचा खच सर्वाधिक असतो. यावेळी रेल्वे स्थानकावरील व रुळांवरील कचरा तसेच चपला उचलण्याकरिता सफाई कर्मचाऱ्यांना तारेवरची कसरत करावी लागत असून वेळप्रसंगी आपला जीवही धोक्यात घालावा लागत आहे. तर रेल्वेने प्रवास करणाऱ्या प्रवाशांनी खाद्यपदार्थांचे कागद अथवा चप्पल इतरत्र न टाकता डस्टबिनमध्ये टाकण्याकरिता वापर करावा, असं आवाहन ठाणे रेल्वे प्रशासनाने केलं आहे.